गडकरी ने पूरे देश की पूरी वाट लगा के रख दी। उसकी वजह से हाँ, वो तो ऐसे ही उसी तो
सीमेंट रोड में जैसे पानी जाता नहीं ना कहीं।
सीमेंट जमीन के अंदर कहाँ जा रहा है?
पूरे देखो ना, हाईवे रोड पूरे जो भी है सीमेंट रोड उसका नहीं नहीं, मगर
हाईवे छोड़ो, गांव में देखो तुम,
गाँव में देखो
नहीं नहीं, उनकी गर्मी जो पड़ रही है वो पूरी इधर ही पड़ रही है ना सर।
अभी कौन सा दिमाग है, गट्टू तो भी लगा रहे,
तो गट्टू में कहाँ पानी आता नीचे?
नहीं जाता है,
जाता जाता जाता
नीचे बेस कर रहे ना
बहुत आता है।
नहीं नहीं नहीं, वो इसका मिट्टी का।
नहीं नहीं, वो बेस नहीं, ये डालते रेती और वो इसका रहता है।
भैया। पहले स्टार्टिंग में जो गट्टू लगाए ना इन लोगों ने, पहले स्टार्टिंग में पूरे बेस किए और गट्टू रखे उसके ऊपर।
हाँ पहले होगा
नहीं तो उसमें कच्चा मसाला रहता है, पानी जाता है उसमें से
हेवी मसाला
डांबर कैसे डांबर एब्जॉर्ब कर लेता है पानी, धूप को एब्जॉर्ब कर लेता है, ये नहीं करता।
गिरा तो बोले गट्टू बढ़ जाएंगे।
और सबको सोलर तो घुसा रहा है,
हम्म।
बोले सब सोलर लो।
कंपल्सरी।
इव्हेंट आहे आपला, त्याच्यासोबत एक साप्ताहिक पाहिजे म्हणून तो एक आहे. नाही आपण आपल्या पूर्ण महिलांसाठी त्यांचेच आर्टिकल हे. आता कसं आपलं शहरामध्ये जवळपास 22,000 2200 मेंबर आहे.
काय नाही तुझं?
लाईटा करताना
हा?
अगं मीरा, सांग लवकर तुझं नाव काय?
दिवे लावल्या ना, दिवे तेवढे दिवे करतात.
सांग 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 बरं. आहे का तुझं नाव?
अच्छा, पप्पाचं नाव सांग. ते पण नाही.
स्वतःच.
सांग लवकर सांग.
पप्पा बद्दल सांगेल.
हिराचं म्हणजे त्यांना माहित नाही का? आपण परेशान आहे की नाव सांगत जाती, बोलायलाच तयार नाही.
घरी बोलते, घरी बोलते, बाहेर कसं बोलते?
हा घरी तर एकदम
असं थांब.
माझ्या मुलीसारखे आहे, घरी बिलकुल चिल आणि कुणी आले म्हणजे सायलेंट, मग तिकडे लपते इकडे लपते, नाही तर मागे.
एकदम सायलेंट राहते.
इकडे.
हम परेशान नाही प्रत्येक
डॉक्यूमेंट्री बना रहा
आपलं साप्ताहिक पण आहे का?
व्हिडिओ ना व्हिडिओ आधा अर्धा राहतो.
फक्त आपले इव्हेंट बाकी आपण
नहीं
आपल्या पब्लिश करता
न्यूज सिंगल मारा बोलतो ना, एक मिनिट.
फक्त आपले इव्हेंटच बातम्या राहतो.
उधर एक मिनट के बाद में दूसरा मारा, सिंगल सिंगल सब मारा.
पोर्टल वगैरे करायचं आपल्याला.
लोकल पण नाही टाकायचं संपलं.
आणि तिकडे
म्हणजे बाहेर आपला काहीच नाही टाकलाय त्याच्यासाठी.
RNA वगैरे आला का?
पहिला काढला आपण आरण्यासाठी टाकलेला आहे, तो आला का आपण.
बुलढाणा एका जागी फक्त आहे ना तिथे.
हा आता झालं.
ते काढायला बरोबर काढता आपण काय
लावून.
ते याच्यासाठी नाही पाठवली सकाळी बातमी.
तुमच्या भागातील प्रत्येकाने किमान चार गणपती मंडळाचे अँकर पाहिजे बाई टाकलं पाहिजे डेकोरेशन चांगले झाले पाहिजे.
फायटर्स पण
वीरू वीरू, थांब थांब थांब.
दिलेच लागले आहे.
थांब, काढून देतो, थांब.
मला बातमी सकाळी का रे राकेश म्हणते इकडे गणेशच्या बातमी. आता ती याची सकाळी तुम्ही याची बातमी टाकली, मी याच्यासाठी टाकली की म्हटलं तिथे वास्तू मारतो मोठा ड्रोन करतो अयोध्यामध्ये म्हणून नाही आता टाकलं तरी पुढं नाही वॉकथ्रू करून काढायला.
कुठे? हा.
म्हणलं ठीक आहे, वॉकथ्रू करून टाका. आता आराम नाही का काही?
हा, ठीक आहे, आरामच आराम.
साला मोबाईल विसरलो गेले.
व्हिडिओ जास्त
म्हटलं आज तो खॉड ना पिक्चर भी खन्नाच्या लाईव्हच्या म्हटलं 1147 लोकांनी बघितलं काय असेल लाईव्ह वर. खन्ना 1147. आज चॅनल लोकांमध्ये तुम्ही माहिती का हे खन्नाची
कोणती बातमी?
लाईव्ह
हे आत्ताची बातमी.
लाईव्ह होता ना त्याच्यात.
लाईव्ह होता ना, लोक बघत होते. म्हणून त्या बापूवालेच म्हटलं तू लाईव्ह कर, त्याला सांगितलं मी. हा, मग टाकली ती.
म्हणजे औपचारिकता बाकी होती.
सगळं ते झालं.
माणूस त्यांच्या
व्हिडिओवरच सगळं ते नाही. नाही, त्या दिवशी मी बरोबर आहे. हा, सुंदर आहे.
महिलावर जे अत्याचार होऊन राहिलेले आहेत त्याच्याप्रमाणे आता गणपती बसले आहेत, त्या हिशोबाने सरकारला सांगणं आहे, शो करणं आहे की पहा बा, महिलावर अत्याचार बदलापूर आहे, अजून अनेक ठिकाणी होऊन राहिले आहे, ते व्हायला नाही पाहिजे आणि कोणत्या हालतीत हे कमी व्हायला पाहिजे आणि व्हायलाच नाही पाहिजे असं मी सरकारला असं विनंती करतो.
आणि आरोपींना शिक्षा झाली.
आणि आरोपी जे आहे करून जे मोकळे फिरतात घुमतात त्यांना काहीच भीती वाटत नाही, त्यांना शिक्षा व्हायला पाहिजे, हीच माझी सरकारला मागणी आहे.
असं.
आम्ही दाखवण्यासाठी गणपतीसमोर आम्ही हा देखावा तयार करण्यात आलेला आहे.
सरकारनं हे समजासाठीच आम्ही गणपती बाप्पाची देखावा तयार केलेला आहे आणि त्या देखाव्यातून सरकारला मागणी आहे की बा महिला बलात्कार हो असं काही केस व्हायला पाहिजे नाही.
आजकाल जे महिलेवर अत्याचार होत आहे आणि जे दुष्कर्म हे वाढलेलं आहे त्याबद्दल एक जनजागृती आम्ही ह्या गणपती बाप्पाच्या डेकोरेशनच्या निमित्ताने संदेश देण्याचा हे केला आहे, प्रयत्न केला आहे. आणि मी जनतेलाही आणि माझ्यासारख्या ज्या सर्वसाधारण महिला आहेत त्यांनाही मी सांगू इच्छिते की महिला ही कमजोर नाही आहे. महिलेमध्ये खूप मोठी शक्ती आहे, पण आम्ही थोडंसं घाबरतो. पण मी सांगते की घाबरायचं काही कारण नाही. स्वतःला एवढं सक्षम बनवायचं की कोणीही आपल्याला वाईट वृत्तीने बघू नये आणि वाईट कृत्य आपल्यासोबत करू नये, एवढी हिंमत आपल्यामध्ये ठेवायची. आणि सरकारलाही मी थोडंसं मागणं मागते की आम्ही जेवढे म्हणजे मजबूत बनण्याचा प्रयत्न करतो तेवढ्याच मजबूतीने तुम्ही पण आमचं साथ द्यावं आणि जे दुष्कर्म करतात, जे वाईट वृत्तीने आमच्याकडे बघतात त्यांना लवकरात लवकर कडी शिक्षा देण्याचा तुम्ही निर्णय घ्यावा, हीच मागणी माझ्याकडे आणि तोच एक उद्देश आहे की आम्ही गणपती बाप्पाच्या ह्या डेकोरेशनाच्या निमित्ताने वेगवेगळे संदेश देऊन सरकारला जागृत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.